नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालकांची आतुरता संपलेली आहे. महाराष्ट्रातील MBBS आणि BDS round 1ची सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. या ठिकाणी आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहत आहोत. यामध्ये जर तुम्ही पार्टिसिपेट केलेलं असेल तर तुमचं सिलेक्शन झालं आहे का नाही ते तुम्ही कशा प्रकारे चेक करून पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा PDF तुम्हाला सर्वात अगोदर डाउनलोड करून घ्यायचा आहे. या PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स त्यासोबतच कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून हा PDF download करून घ्या व यामध्ये तुम्ही तुमची ऑल इंडिया रँक किंवा नीटचा रोल नंबर सर्च करून पाहू शकता. तो सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे, कॅटेगरी येणार आहे, अलॉटेड कोटा आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही तुम्हाला कॉलेज मिळालं असेल त्या कॉलेजचं नाव या ठिकाणी असेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव या लिस्टमध्ये पाहू शकता व तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का नाही ते तुम्ही जाणून घेऊ शकता. ज्याही विद्यार्थ्यांचं या सिलेक्शन लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. या राऊंडचे कॅटेगरीनुसार कट ऑफ काय राहिले त्या संदर्भाने लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केला जाईल, त्यामुळे चॅनलसोबत नक्की कनेक्टेड राहा. परत एकदा ज्याही विद्यार्थ्यांचं या राऊंडमध्ये सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.